भुसावळ येथे शहर वाहतूक शाखा व बाजारपेठ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वाहनावर कारवाई. भुसावळ येथील शहर वाहतूक शाखा व बाजारपेठ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मॉडिफाईड सायलेन्सर म्हणजेच फटाके फोडणाऱ्या बुलेट यांच्यावर व अल्पवयीन मुलांना वाहन चालवताना अशा पद्धतीने कारवाई करण्यात आले आहे. या मोहिमेत जवळ अठरा बुलेट जप्त करण्यात आले आहे. यापुढे सुद्धा कारवाई सुरू राहणार असल्याचे माहिती बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ व वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक उमेश महाले यांनी दिली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन व शहर वाहतूक शाखा भुसावळ यांच्या संयुक्त आम्ही आता येत्या दोन ते तीन दिवसात जे अठरा वर्षाच्या आतील मुलं आहेत आणि जे शाळा, कॉलेज, क्लास या ठिकाणी आपल्या गाड्या घेऊन जातात, तर मी पालकवर्गांना आव्हान करतो की कोणीही आपल्या जो अठरा वर्षाचा पाल्य आहे त्याला कोणीही गाडी देऊ नये, आपणच त्याला सोडायला जावे. येत्या दोन तीन दिवसात त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. असा अल्पवयीन मुलगा मिळून आला तर त्याला पाच हजार रुपये दंड आहे आणि जो गाडीचा ओनर असेल, जो कोणी असेल त्याला परत पाच हजार रुपयाचा दंड आहे, असा दहा हजार रुपये दंड त्यांना फाडण्यात येईल.
आज शहर वाहतूक शाखेतर्फे विशेष मोहीम राबवून मॉडिफाईड सायलेन्सर आणि फटाके फोडणाऱ्या ज्या बुलेट आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. जवळपास अठरा बुलेट आम्ही जप्त केलेले आहे. त्यांचे सायलेन्सर काढून सगळ्यांवर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करणार आहे, दंडात्मक कारवाई करणार आहे आणि त्यांचे जे सायलेन्सर आहे ते जप्त करून घेणार आहे. दुसरी गोष्ट, मी भुसावळ शहरात नागरिकांना आवाहन करतो की अशा ज्या बुलेट आहेत ज्यांचे फटाके फोडतात, ते आवाज वाढवून चालतात, त्यांच्या त्या अशा बुलेटचे आपले सायलेन्सर असतील तर ते बदलून टाका आणि असे कोणी न ऐकणारे असतील, त्रासदायक असतील आपल्या भागात, आपल्या एरियात, कॉलनीत, तर तशा बुलेटचे नंबर आम्हाला द्या, आम्ही त्यांच्यावर शहर वाहतूक शाखा भुसावळ नक्की कारवाई करेल.